एक लाख एकावन्न हजार.
काही जोड बघा मित्रांनो, एक लाख एकावन्न हजार.
विकी दादा लांबून आलेले, एक लाख एकावन्न हजार सांगितले.
एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एकावन्न हजार रुपये.
हा बाबा तुमचं नाव काय?
नाव
तिकडे सांगा ना.
तिकडे नाव सांगा.
इकडं सांगा.
हो,
कोणतं गाव? कुठं आले ते?
पाणीवाडी.
हा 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 पानेवाडी,
पाणीवाडी.
पाणीवाडी.
पानेवाडी नांदगाव, पा मनमाड पानेवाडीहून आलेले या बैलांचा व्यवहार आहे आता करू.
बरोबर. हो हो.
बरं बोला, किती रुपयाला घेता? द्या ना नोट आता. बरं सत्तर हजारला मागितले दादा.
नोट द्या बाबा. सत्तर
जो
सत्तर हजारला मागे.
हजाराला.
कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
बरोबर.
हो,
चला, सुरुवात चांगली झाली.
सुरुवात चांगली झाली. बरं एक चाळीस, बरं एक लाख एकतीस हजार. तुमची अपेक्षा तिथपर्यंत माझा देणार शंभर टक्के. या बैलांचा व्यवहार आहे. बस बस, राहू दे, उभे राहू दे. टाइम आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी. सहा सात आठ वासर आहे, एकच नंबर आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो, सहा सात दाती, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे.
हा
सगळ्या कामाला चालू आहे.
कमी मागणाराच घेतो. बरं एक लाख तीस हजार,
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार केलेले दादा त्यांनी.
पंच्याहत्तर केले,
हा पंच्याहत्तर हजार केलेले. बरं एक अकरा. बरं कितीला घेता? अरे बेहू नका, तुम्ही घेता कितीला ते बोला फक्त.
नोट परत मिळेल का बघा.
शेवट ऐंशी केले त्यांनी.
शेवट ऐंशी केले.
ऐंशी हजार केले.
बरं एक दहाला, बरं एक लाख एक हजारला. बरं किती रुपयाला घेता?
शेवट सांगितलंय.
पंच्याहत्तरच्या पुढे एक रुपया नाही म्हणे.
असं का?
बरोबर बरोबर.
बोला काहीतरी.
शेवटला आकडा सांगा.
शेवट नाही कर, कावट मारा.
आला जवळ आला.
हो,
बरं लाखाला नाही. बरं कितीला घेता?
सांगितलं.
ऐंशी तुमच्या तोटावर दिसू राहिलं. ऐंशी ला देत नाही, ऐंशी ला देत नाही वासर. हे पुढे घे, ऐंशी ला देत नाही. ऐंशी हजारची मागणी झाली यांची.
ऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
ए तिकडे घ्या वासर, चला तिकडे घ्या.
तर बघा मित्रांनो, फक्त सहा सात दाती, सर्व कामाला चालू असणार आहे बैल.
बरं तुमचे ऐंशी जाऊ द्या माझ्या. बरं नव्वद ला.
इकडे समोर समोर पुढं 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 ये बा इकडं.
बरं कितीला घेता?
तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नका करू तुम्ही.
इकडं पाय ना. आणि झाडाच्या पुढे ये ना, ये मंडप
का हो असं मागू राहिले तुम्ही तर तुम्हाला वाटतं का माझे बैल विकावत नाही? बाबा माझ्या दावणीवर गेले ना वापस नाही, फक्त बोला.
नमस्कार नमस्कार.
विकी दादा
हो हो,
हा हा.
ए असे बैल धराणार रे दोघं, असे धराना बरोबर नाही सा. बस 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 दादा ऐंशी हजार लागलेले, आपण
जोडी बी एक नंबर आहे बरं.
ऐंशी हजार नव्वद सांगितले.
नव्वद हजार सांगितलेले, नव्वद. बाबा बोलता का? तुमची नोट पेडा म्हणून खात नाही. काय बोलता? या इकडं.